तर नमस्कार मित्रांनो, तर आपल्याला कमेंट्स येत आहेत की माझ्या सोयाबीनची खूपच वाढ कमी आहे, तर मी कोणतं औषध फवारू? पहिली फवारणी केलेली आहे, मात्र रिझल्ट भेटलेला नाही. आणि दुसरी कमेंट येत आहे की सोयाबीनची वाढ किती व्हायला पाहिजे. तर बघू शकता मित्रांनो, हा प्लॉट 36 दिवस कंप्लीट झाले त्या प्लॉटला. वाण आहे KDS 753 फुले किमया. तर ह्या दोन झाडातील अंतर 1.5 फूट आहे आणि हा नालीतला 2.5 फुटाचा पट्टा आहे, कारण हे 4 फुटाचा बेड आहे शेतकरी मित्रांनो. तर बघू शकता आपल्या सोयाबीनची वाढ एकदम जबरदस्त प्लॉट बसलेला आहे असा. आणि आपल्या प्लॉटला 36 दिवसामध्ये इतकी वाढ झालेली आहे, कारण सोयाबीन बेडवर लावल्याच्या नंतर ही अंतर पॅक झालं पाहिजे. कमीत भरती 2.5 फूट तरी आपलं सोयाबीनची वाढ झाली पाहिजे, तरच आपल्याला उत्पन्नात वाढ होईल. कारण 2023पासून आपण जे अनुभव घेत आलोत सरीवरंब्यावर काय काय चुका होतात काय काय नाही, या सरीवरंब्यावर नियोजन करताना आपल्याला एकही चूक होऊ नये. कारण आपण या प्लॉटचं जे जे नियोजन केलं आहे ते संपूर्ण नियोजन यूट्यूब चॅनलला टाकलेलं आहे. आपण कोळपणी केलेली नाही, फक्त स्ट्रॉंग आर्मची आपण फवारणी केलेली आहे, त्यानंतर आपण फवारणी केलेली नाही. आणि यामध्ये कीटकनाशकाची एकच फवारणी झालेली आहे. आता कसा वाटतो मित्रांनो प्लॉट? आणि ज्या ज्या शेतकऱ्याला पहिल्या फवारणीचा रिझल्ट भेटलेला नाही, अशा शेतकऱ्यांनी, ज्या शेतकऱ्याची खूपच सोयाबीनची वाढ कमी आहे, अशा शेतकऱ्यांनी एक जबरदस्त वाढीसाठी इद्राय खत सांगतो, ते इद्राय खत स्पेशल मारा, दुसरं त्यासोबत औषध वापरू नका. कारण ज्या शेतकऱ्याची पहिली फवारणी झालेली आहे 18, 19, 20 दिवसात, तर त्या शेतकऱ्यांनी फक्त इद्राय खताची फवारणी मारा, कारण झपाट्यानं सोयाबीन तुमचं वाढेल. तर 28 28 कोरोमंडल कंपनीचे जे इन्स्टा नावाने येते ते 28 28 00 ही इद्राय खत वापरा, कारण या खताने एकदम झपाट्याने वाढ होते सोयाबीनची. आणि आपलं रान असं व्यवस्थित पॅक झालं पाहिजे. आता बघू शकता, मी तुम्हाला फुटवासुद्धा दाखवतो आपल्या सोयाबीनचा कसा फुटवा झालेला आहे. एकदम जबरदस्त फुटवा यानं धरलेला आहे. फुटवा खूपच महत्त्वाचा असतो शेतकरी मित्रांनो, जितका फुटवा वाढेल तितका आपली फुलधारणा व्यवस्थित होईल. आणि आपलं अंतरसुद्धा एकदम व्यवस्थित अंतर आहे, बघू शकता. एक हित अंतर आपलं दोन झाडातील आहे.
तरी धन्यवाद मित्रांनो.